हमालीच्या हुकाच्या मुठीने एकास तर दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना कवठेपिरान येथे मंगळवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी म्हाळाप्पा शिवलिंग केंगार वय 46 राहणार पाटील मळा कवठेपिरान, मूळ राहणार कात्राळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांनी फिर्याद दिली असून दशरथ सिद्धराम केंगार वय 38 राहणार हशनी आश्रम श्रीरामनगर सांगली याच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांची बहीण द्रौपदी भाऊजी महादेव तसेच नातेवाईक पूजा असे विक्रम पाटील यांच्या मळ्यात कवठेपिरान गावी खोपटाजवळ असताना संशयित आरोपी दशरथ केंगार हा तेथे आला. त्यांनी तुम्ही पूजाला इथे का ठेवून घेतलं आहे असे म्हणून त्यांच्याकडील हमालीच्या हुकाच्या मुठीने फिर्यादीच्या तोंडावर ठोसा मारला. त्यात फिर्यादीच्या गालाच्या आतील बाजूस मार लागून ते जखम झाले. तसेच द्रौपदी आणि महादेव यांना हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सर्वांना दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार संशयित आरोपी दशरथ केंगार याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.